श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार सोमवार या दिवशी ललिता पंचमी आहे. तर या ललिता पंचमीच्या दिवशी प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. यामुळं तुमची मुलं अतिशय हुशार होणार आहे, त्यांची बुद्धी ही तल्लख होणार आहे, त्यांचा अभ्यासात मन लागणार आहे. तर कुठला उपाय करायचा आहे ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नवरात्रीतल्या पाचव्या दिवसाला ललिता पंचमी आहे. श्री ललिता पंचमी म्हणजे अश्विन शुक्ल प पंचमीला ललिता पंचमी व्रत केलं जातं. ललिता देवी ही या व्रताची देवी आहे. ललिता पंचमी व्रत हे धनप्राप्ती, विद्याप्राप्ती तसेच सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी केलं जातं. तर सोमवारी सात ऑक्टोबर रोजी प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी, आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी हा उपाय आवर्जून करायचा आहे. बघा, प्रत्येक आईला वाटत असतं आपल्या मुलाची प्रगती व्हावी, आपल्या मुलांची त्यांना यश प्राप्त व्हावं, त्यांची बुद्धी जी आहे ती वाढावी, त्यांचा अभ्यासात मन लागावं, यासाठी हा उपाय नक्कीच करायचा आहे. या दिवशी जर उपाय केल्यानं आप तुमच्या मुलांच्या यशासाठी खूप फायद्याचं ठरणार आहे. तर काय उपाय करायचा आहे तो बघा. तर सर्वप्रथम या दिवशी तुमच्याकडे माता सरस्वती देवीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर तिची पूजा आवर्जून करायची आहे. कारण देवी सरस्वती ही ज्ञानाची देवी आहे, त्यामुळे तिला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी तुम्हाला माता सरस्वतीची मूर्ती, फोटो असेल, लहान असो किंवा मोठा असो, तर त्याची पूजा करायची आहे. त्या त्याचबरोबर बघा, तुमचा मुलगा असो, मुलगी असो, त्याचबरोबर तुमची तुमची मुलं लहान असोत किंवा मोठी, अगदी तुमची मुलं कॉलेजला जात असतील, जॉब करत असतील तरी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. मुला मुलींची बुद्धी तल्लख व्हावी असं प्रत्येकाच्या आईवडिलांना वाटत असतं, त्यामुळं हा उपाय नक्कीच करा. खूप छान हा दिवस आहे. तर बघा, अगदी तुम्ही दर महिन्याच्या पंचमीला केला ना तरी चालणार आहे, परंतु नवरात्र सुरू झालेला आहे आणि त्यातील हा ललिता पंचमीचा दिवस आहे. तर या दिवशी प्रत्येक पालकानं, प्रत्येक आईनं हा उपाय करायचा आहे. खूप प्रभावी असा उपाय आहे. याने तुमच्या मुलांची प्रगती होणार आहे, त्यांची बुद्धी वाढणार. मुलांचा अभ्यास केलेला देखील याने लक्षात राहतो. त्याचबरोबर त्यांचा बुद्धी तल्लख झाल्यामुळे त्यांचं एक पाठी होतात. त्यांनी एक पाठी म्हणजेच काय, तर एकदा वाचन केलं तरी देखील त्यांच्या लक्षात राहतं. असा हा उपाय आहे. तर काय करायचं आहे, दर्भाची काडी घ्यायची आहे आणि ही दर्भाची काडी मधात बुडवून मुलाच्या जिभेवर ऐम हा अक्षर जे आहे ते लिहायचं आहे. आता लिहिताना बघा तुम्हाला एकदाच लिहायचं आहे, पुन्हा ते गिरवायचं नाही, हे मात्र लक्षात घ्या. दर्भाची काडी नसेल तर अगदी बघा तुम्ही सोन्याची काडी घेऊ शकता, चांदीची घेऊ शकता किंवा पंचधातूची काडी घ्यायची आहे. काहीच नसेल तर अगदी बघा तुम्ही तुळशीची काडी जरी घेतली ना आणि ती स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे, ती मधात बुडवायची आहे आणि त्याने तुमच्या मुलाच्या जिभेवर ऐम हा शब्द लिहायचा आहे. बघा यासाठी अवघे तुम्हाला पाच मिनिटं लागणार, पाच देखील मिनिटं लागणार नाही. त्याचबरोबर तुम्ही हा उपाय अगदी दिवसभरात कधीही करू शकता, काहीच हरकत नाही. दर्भाची काडी जे तुम्हाला शक्य असेल, शक्य होईल ना त्याने तुम्ही करा. अगदी दर्भाची काडी नसेल, चांदीची नसेल, काही नसेल तर अगदी तुमच्या हात बघा मधलं जे बोट आहे ते स्वच्छ पुसून धुवून पुसायचं आणि त्याने ते देखील मधात बुडून त्याने जरी मुलाच्या जिभेवर ऐम हा सरस्वती मातेचा बीजमंत्र आहे आणि हा बीजमंत्र आपल्या मुलाच्या जिभेवर काढायचा आहे. यानंतर ती मध जी आहे ती मुलांनी खाऊन घ्यायची आहे. अक्षर फक्त एकदाच लिहायचं आहे. पर बघा अक्षर एकच आहे परंतु याचा फायदा व प्रभाव हा खूप आहे. त्यामुळे हा उपाय प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांसाठी करायचा आहे. याने मुलांच्या बुद्धिमत्तेचा विकास होतो, सरस्वती माता देखील प्रसन्न होते. अर्थात सरस्वती माता प्रसन्न होते कारण बघा यामुळं झाल्यामुळं त्यांचं शिक्षण घेऊन कामधंदा त्यांना चांगला लागतो, नोकरी चांगली लागते, नोकरी करून पैसे घरात येतात, म्हणजेच लक्ष्मी माता देखील याने प्रसन्न होते. ज्यांची मुलं लहान आहे त्यांनी तर बघा हा उपाय आवर्जून करायचा आहे. बघा मुलानेच मधात दर्भाची काडी बुडवून स्वतःने हा उपाय करायचा नाही, आईने का हा मुलांच्या जिभेवर लिहायचा आहे. आई न तुमचं मूल कुठे बाहेर असेल किंवा आई नसेल घरी तर वडिलांनी केला, आजी असेल, काकू असेल, अगदी त्यांनी जर हा उपाय केला तरी चालणार आहे. अगदी तुमचं मूल हा जॉब करत असेल, शिक्षण कॉलेजला जरी जात असेल तरी देखील हा उपाय आवर्जून करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे.
मुलांचा अभ्यास लक्षात राहतो आणि मुलं हुशार होतात. म्हणजेच काय बघा, मुलं परीक्षेत प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं माझा मुलगा हा हुशार व्हावा, मुलगा चांगलं शिक्षण घेऊन तो चांगला जॉब करावं. त्यासाठी बघा मुलांनी देखील अभ्यास करणं तितकंच महत्त्वाचं आहे. असं नाही की उपाय केलाय मुलांनी अभ्यास करायचा नाही, अभ्यास करायचाच आहे, त्यासोबत हा उपाय देखील करायचा आहे, जेणेकरून अभ्यास अभ्यास दे केलेला अभ्यास हा लक्षात राहणार आहे. यामुळं तुमच्या मुलांची बुद्धी ही तल्लख होणार आहे. तर हा उपाय प्रत्येक पालकांनी या ललिता पंचमीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.